मित्रांनो, शालेय आठवणीतील शिवछत्रपतींचा इतिहास इयत्ता चौथी पुस्तकातील पाचवे प्रकरण आज आपण बघणार आहोत, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. चला तर सुरू करूया. रायरेश्वराचे शिवालय. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे शिवालय मोठे रमणीय स्थान होते. तेथे 1645 साली एक विलक्षण प्रसंग घडला. शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यामधील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तिथे जमली होती. त्या किर अरण्यात झाडाझुडपात लपलेल्या रायरेश्वराच्या शिवालयात शिवरायांबरोबर कसले खलबत्ते मावळे करत होते? शिवशंकरापाशी कोणता वर मागत होते? बाल शिवबाची तेजस्वी वाणी. शिवराय अजून वयाने कितीतरी लहान होते, पण त्यांच्या मनाची भरारी मोठी होती. त्यांनी एक मोठा घाट घातला होता. त्या शिवालयात जमलेल्या सवंगड्यांना ते कळकळीने म्हणाले, गड्यांनो, मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? आमचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. दादाजी पंत या जहागिरीचा चोख कारभार पाहत आहेत. गावकऱ्यामधील सर्व कटकटी मिटवत आहेत. कोंढाण्याचे सुभेदार म्हणून त्यांचा सर्वत्र वचक आहे. सर्व कसे छान चालले आहे. पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्या उंजळीने आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजूंना अनेक परकीय राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे युद्धात नाहक मरतात. कुटुंबच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. आपल्या मुलखाची धुळघाण होते आणि इतके सोसूनही आपल्या पदरी काय तर गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यांसाठी आपण किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा, देशमुखच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचे का? शिवराय आवेशाने बोलत होते. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. बोलता बोलता ते थांबले. त्या तरुण सवंगड्याकडे पाहू लागले. रायरेश्वराच्या गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले. नवीच दृष्टी त्यांना मिळाली. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, बोला बाळराजे बोला, आपला मनोदय आम्हाला सांगा. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, आमचे प्राणही देऊ. ते सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले. स्वराज्याची शपथ. मावळ्यांच्या या शब्दांनी शिवरायांना स्फुरण चढले. एका एकाकडे पाहत ते आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राणही अर्पण करायचे. ते आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामगिरी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू.
स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे सर्वस्व वाहणार. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी घुमू लागले. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रीचे मनोरथ आपण पूर्ण करूया, शिवराय शेवटी निश्चयाने बोलले. रायरेश्वराच्या शिवालयातून सारे मावळे बाहेर पडले ते स्वराज्याच्या आनाभाका घेऊनच. शिवरायाचे मन उचंबळून आले. ते पुण्यास येताच तडक लाल महालात मातोश्रीकडे गेले. घडलेला प्रसंग त्यांनी जिजाबाईंना सांगितला. त्या माऊलीला धन्य धन्य वाटले. आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार अशी आशा, असा विश्वास त्यांना वाटू लागला. मावळ खोऱ्यातील जमवाजमव. शिवराय आपल्या नव्या उद्योगाला लागले. मावळ्यांना घेऊन ते तलवारीचे हात करू लागले. घोडदौड करावी, डोंगरावरती आडमार्ग शोधावेत, खिंडी, घाट, चोरवाटा निरखाव्यात असा त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. शिवरायांनी मावळ्यांची अंतःकरणे जिंकून घेतली. तरुण मावळे शिवरायांसाठी वेडे झाले. शिवरायांसाठी जगायचे, शिवरायांसाठीच मरायचे असे ते मानू लागले. शिवरायांचे हे उद्योग बघून दादोजी कोंडदेवाचे मन उचंबळून यायचे, पण एखाद्या वेळी त्यांना भीतीही वाटायची. त्यांना वाटायचे, शिवरायांच्या या हालचालीमुळे विजापूरचा आदिलशाह जागा होईल, मग त्याच्या फौजेपुढे शिवरायांचा निभाव कसा लागेल? दादाजी बैचेन होते, पण शिवरायांनी त्यांना निश्चयाने सांगितले, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. दादाजी म्हणाले, राजे, मी शहाजीराजांचा इमानी नौकर, आपल्या कल्याणावरच माझे चित्त. सुलतानाचे बळ प्रचंड, त्याच्या विरुद्ध तुम्ही उठाव करणार. तुम्ही लहान, तुमची शक्ती लहान, म्हणून भीती वाटते इतकेच. एरवी तुम्ही हाती घेतलेले कार्य थोर आहे. कुणीतरी हे कार्य हाती घ्यायलाच हवे. तुम्ही पुढे व्हा. देवाचे आशीर्वाद तुमच्या पुण्यकार्याला आहेत. साधू संतांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. जिजाई मातोश्रीचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही यशस्वी व्हाल. जिजामाता आणि दादोजी कोंडदेव यांचे आशीर्वाद मिळाल्यावर मग काय? शिवरायांच्या हालचालींना उधाण आले. समुद्राला भरती यावी तसे शिवरायांनी पुण्याभोवती सर्व कोट, किल्ले आपल्या सवंगड्यासह बारीक नजरेने निहाळले. चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे, शत्रूंच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली. मावळातील सोबती. मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोभ होता. वतनासाठी ते आपापसात भांडत. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात आहे हे शिवरायांनी ओळखले. त्याला आळा घालायचे त्यांनी ठरवले. दादोजी कोंडदेवाबरोबर शिवराय देशमुखांच्या गावांना भेटी देत, त्यांची समजूत घालत, स्वराज्याच्या ध्येयाने त्यांना भारावून टाकत. शिवरायांनी त्यांना गोड शब्दांनी आपलेसे केले, पण काहींनी दांडगाई केली.
त्यांनाही शिवरायांनी वठणीवर आणले. मराठ्यांचे आपापसातील जीव घेऊ झगडे त्यांनी थांबवले. जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला. मावळ खोऱ्यातील झुंजारराव मरळ, हैबतराव शिरमळकर, बाजी पासलकर, पायगुंडे, विठोजी शितोळे, जेधे, बांदल इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांचा शब्द मानू लागली. मावळात स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. शिवरायांची राजमुद्रा. शिवरायांच्या नावाने जहागीरचा कारभार सुरू झाला होता. शहाजीराजेही अधूनमधून दादाजींना सावधगिरीचा इशारा देत होते. शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. ती मुद्रा अशी: प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे हळूहळू वाढणारी ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे, साऱ्या विश्वाला वंद्य होणारी आहे, असे बोलणारी ती राजमुद्रा म्हणजे स्वराज्याचा शुभशकूनच होता. त्या काळात राजमुद्रा बहुधा फारशी भाषेत कोरलेल्या असत, पण शिवरायांची मुद्रा संस्कृत भाषेत होती. स्वराज्य हवे तशी राजभाषा हवी, स्वधर्म हवा. शिवरायांनी आपला कारभार लोककल्याणासाठीच सुरू केला आहे हे साऱ्या मावळ्यांना चटकन लक्षात आले. मित्रांनो, तुम्हाला हा पाठ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या शालेय आठवणी आमच्याबरोबर शेअर करा. धन्यवाद.